नमस्कार, श्रावणामध्ये जी अमावस्या येते त्याला पिठोरी अमावस्या म्हणतात. पिठोरी अमावस्याला मातृदिन असे म्हटले जाते. नमस्कार, पिठोरी अमावस्या दिवशी आई मुलांसाठी उपवास करते.
या दिवशी वंशवृद्धीसाठी पूजा केली जाते.
या दिवसाला मातृदिन असे म्हटले जाते. चला तर मग आईविषयी माहिती ऐकूया. सर्वांना पिठोरी अमावस्या आणि मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, माझे नाव सुश्रुती सुरेश करांडे. माझ्या आईचे नाव शारदा सुरेश करांडे. माझी आई छान जेवण बनवते. माझी आई छान रांगोळी काढते. माझी आई छान चित्र काढते. माझी आई सर्वांची काळजी घेते. माझी आई सर्व कामे करते. नमस्कार, माझे नाव मनुश्री अनंत म्हात्रे. माझ्या आईचे नाव अंकिता अनंत म्हात्रे. मा माझी आई छान जेवण बनवते. माझी आई माझा अभ्यास घेते. माझी आई छान चित्र काढते. माझी आई रांगोळी काढते.
नमस्कार, माझे नाव युगांत वसंत म्हात्रे आहे. माझ्या आईचे नाव कविता आहे. माझी आई रोज सकाळी लवकर उठते. माझी आई छान जेवण बनवते. माझी आई छान रांगोळी काढते. माझी आई माझं माझी काळजी घेते. माझी आई माझ्यावर खूप खूप प्रेम करते.
नमस्कार, माझे नाव कार्तिक बापू नरे. माझ्या आईचे नाव अमृता. माझी आई छान जेवण बनवते. माझी आई सकाळी लवकर उठते व मला पण लवकर उठवते. माझी आई छान चित्र काढते. माझी आई आमच्या सर्वांची काळजी घेते. माझी आई, मी आईवर प्रेम करतो.
नमस्कार, माझे नाव निकिता दीपक यादव. माझ्या माझ्या आईचे नाव दीप दीपाली यादव. मा माझी आई खूप कष्टाळू आहे. माझी आई खूप छान दिसते. माझी आई खूप छान रांगोळी काढते. माझी आई खूप छान दिसते. माझी आई माझ्यावर खूप चांगले संस्कार लावते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अक्षरा. माझी आई माझी काळजी घेते. माझी आई सकाळी लवकर उठते. माझी आई छान रांगोळी काढते. माझी आई छान चित्र काढते. माझी आई मशीनवर कपडे शिवते.
नमस्कार, माझे नाव प्राप्ती राकेश श्रीलंकर. माझ्या आईचे नाव सुचिता आहे. माझी आई खूप चांगलं जेवण बनवते. माझी आई मला चांगले संस्कार लावते. माझी आई सकाळी लवकर उठून आम्हाला सगळ्यांना लवकर उठवते. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव मिहिका आहे. माझ्या आईचे नाव आहे अंकिता अनंत म्हात्रे. माझी आई मला छान जेवण बनवते. माझी आई डब्बा करते. आई मला खेळायला छान नेते. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा.
माझ्या आईचे नाव वैशाली. माझी आई छान जेवण बनवते. माझी आई छान रांगोळी काढते. माझी आई माझ्यावर चांगले संस्कार करते. आई कामाला.
नमस्कार, माझे नाव साक्षी सुनील गोड. माझे आईचे नाव अनिता देवी. माझी आई मला खेळायला पाठवते. माझी आई मला आवडते. माझी आई मला छान छान जेवण बनवते. माझी आई अभ्यास घेते. माझी आई डबा देते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सुभाष करे. माझ्या मम्मीचं नाव प्रमिला. माझी आई माझ्यावर संस्कार करते. माझी आई लवकर उठते, मला पण लवकर उठवते. माझी आई जेवण पण खूप छान बनवते.
नमस्कार, माझे नाव प्रतिमा कुमारी रामप्रवेश यादव. मी माझ्या आईचे नाव गीता देवी आहे. माझी आई माझी आई खूप छान जेवण बनवते. माझी आई खूप छान रांगोळी काढते. माझी आई खूप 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 छान चित्र काढते. माझी आई माझी आई खूप छान छान गोष्टी सांगते. माझी आई माझ्यावर प्रेम करते. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रियंका. माझ्या आईचे नाव सारिका आहे. माझी आई मला छान जेवण बनवते. माझी आई मला शाळेला सोडायला येते. माझी आई छान रांगोळी काढते. माझी आई मला क्लासला सोडायला येते.
नमस्कार, माझे नाव मायका परमेश्वर गरंडे. माझ्या आईचे नाव मनीषा. माझी आई चांगली रांगोळी काढते. माझी आई मला चांगले संस्कार देते. मा नमस्कार, माझे नाव प्रदीप. माझ्या आईचे नाव रागिनी. माझी आई छान जेवण बनवते. माझी आई मला अभ्यास घेते.
नमस्कार, माझे नाव आहे बारसा कुमारी कृष्णा कुमारी बिन. माझ्या आईचे नाव आहे प्रभावती देवी. मा माझी आई छान जेवण बनवते. माझी आई छान रांगोळी काढते. माझी आई मला शाळेत पाठवते. माझी आई सकाळी लवकर उठते.
नमस्कार, माझे नाव दुर्गा मेहर म्हात्रे. माझ्या आईचे नाव आहे मोहिनी. माझी आई खूप छान जेवण बनवते. माझी आई मला अभ्यासात मदत करते. माझी आई मला अभ्यास शिकवतात. माझी आई चांगला चित्र काढते. माझ्या आई विना मला करमत नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सुबोध आयुष सुबोध दास आहे. माझी मम्मीचे नाव प्रियंका दास आहे. मी माझी आई मला खूप आवडते. माझी प्रेम करते. माझी आई मला जेवण देते. माझी आई खूप रांगोळी काढते. माझी आई खूप अच्छी आहे. नमस्कार, माझे नाव तन्वी. माझ्या आईचे नाव नाजी आहे. माझी आई लवकर उठते. माझी आई माझी आई जेवण बनवते.
नमस्कार, माझे नाव कृष्णा. माझ्या आईचे नाव कृष्णा. माझी चांगले वरण घालते. माझी आई चांगले रांगोळी काढते.
माझ नमस्कार, माझं नाव आसिया. माझ्या मम्मीचे नाव आहे. माझी मम्मी कामाला जाते. माझी मम्मी मला जेवण बनवते. धन्यवाद.
माझे नाव महेश उदय घारट. माझी मम्मीचे नाव सुशीला. माझी मम्मी मला जेवण बनवून देते. माझी मम्मी मला लाड.